रंकाळा पदपथ उद्यान येथील सकाळच्या चैतन्य ग्रुपचे श्रीयुत विजय सूर्यवंशी हे 84 वर्षाचे गृहस्थ आहेत आणि त्यांनी अतिशय सुंदर अशी कविता केलेली आहे व ती कविता गात आहेत. तर आपण ऐकूया विजय सूर्यवंशी यांनी गायलेली ही त्यांच्या आवाजातील कविता.
परमार्थाच्या श्री गणेशास्तव कुणी स्वामी भक्त, पावस क्षेत्री दाखल होती भक्ती कराया व्यक्त. स्वामी चरणी मस्तक ठेवून तया बोलवीत, ज्ञानेशाचे बोल ऐकवा तुम्हीच ते भगवंत. योग साधुनी हाती घेती श्री अभंग ज्ञानेश्वरी, जयंती तुमची स्वामी राया मनात उर्मी भरी. मोहातून या निवृत्तीचा कसा चढावा कडा, स्वानंदाचा कडा खुणवितो मार्ग परिवाकडा. अभय देऊनी स्वामी त्यांना तुम्हीच वरती घ्यावे, ठाऊक त्यांना चरणी तुमच्या लोटांगण घालावे. अडतील पडतील सन्मार्गीय तुम्हाच ते ठावे, निवृत्तीच्या गावा त्यांना अभय देऊनी न्यावे. ज्ञानेशाचे वारस तुम्ही राहू साक्ष देत, आनंदाची वने उपवने तुम्ही निर्मिली पावसेत. पावसा महाराजांना धन्यवाद. रामकृष्ण हरी रामकृष्ण
हरी राम.